भाजपच्या प्रदेश कार्यालयाचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते भूमिपूजन सुरू आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत आणि त्यांच्या हस्ते आज भूमिपूजन कार्यक्रम हा पार पडतोय. अमित शहा यांच्या हस्ते हा भाजपच्या कार्यालयाचा भूमिपूजन सोहळा पार पडतो आहे. त्यांच्या हस्ते भूमिपूजन केलं जात आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती सुद्धा केंद्रीय मंत्र्यांचे हे दौरे महत्त्वाचे मानले जातात. सध्या भाजपच्या कार्यालयाचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते भूमिपूजन पार पडत आहे. कार्यालयाचं हा भूमिपूजन सोहळा पार पडतोय. मुंबईत भाजप प्रदेश मुख्यालयाचं हे भूमिपूजन पार पडत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत आणि मुंबईमध्ये आज त्यांच्या हस्ते भाजपच्या प्रदेश मुख्यालयाचा भूमिपूजन सोहळा पार पडतो आहे. यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा सोबत आहेत. इतरही भाजपचे नेते मंत्री उपस्थित आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते हा भाजपच्या प्रदेश मुख्यालयाचा भूमिपूजनाचा सोहळा पार पडतोय. अमित शहा यांच्या हस्ते भाजप प्रदेश मुख्यालयाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडतोय. भाजपचे इतरही नेते आहेत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही आहेत. यासह भाजपचे इतरही नेते मंत्री सुद्धा उपस्थित आहेत.
मुरलीधरजी मोहोळ केंद्रीय मंत्री हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत, त्यांचं देखील मनापासून स्वागत करते. सगळ्यांना आसनस्थ होण्याची विनंती करते. आपल्या कार्यक्रमाची सुरुवात आपण वंदे मातरमने करूया, त्यानंतर आपलं महाराष्ट्र गीत होईल आणि आपला कार्यक्रम पुढे सुरू होईल.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते मुंबईमध्ये भाजपच्या प्रदेश मुख्यालयाचा भूमिपूजन पार पडत आहे. भूमिपूजनाचा हा कार्यक्रम पार पडतोय. यासह यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आहेत, मंत्री चंद्रकांत पाटील आहेत, रावसाहेब दानवेही आहेत, रवींद्र चव्हाण आहेत. भाजपचे अनेक नेते मंत्री सुद्धा या सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती सुद्धा भाजपने जोरदार अशी रणनीती आखल्याचं दिसतंय. अनेक महत्त्वाच्या बैठकींचा सुद्धा सिलसिला सुरू आहे आणि यामध्येच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे सुद्धा दौरे वाढलेले आहेत. मुंबईमध्ये भाजपच्या प्रदेश मुख्यालयाचं सध्या भूमिपूजन पार पडत आहे.
भाजपच्या प्रदेश मुख्यालयाच्या भूमिपूजनाच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं वेगवेगळी रणनीती सुद्धा आखली जाते का ते पाहावं लागेल. मुंबईमध्ये हा कार्यक्रम पार पडतोय. भाजपचं प्रदेश मुख्यालयाचं हे भूमिपूजन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते पार पडत आहे. या कार्यक्रमाला भाजपचे अनेक नेते, मंत्री सुद्धा उपस्थित आहेत. भाजपकडून सध्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती हालचालींना वेग आलेला आहे. विविध बैठका सुद्धा आयोजित केल्या जात आहेत. यासह केंद्रीय मंत्र्यांचे दौरे सुद्धा वाढलेले आहेत. महाराष्ट्रभर भाजपकडून वेगवेगळ्या बैठकांचं आयोजन केलं जात आहे, मेळावे घेतले जात आहेत आणि यासह विविध भूमिपूजनाचे कार्यक्रम असतील, इतरही कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. मतदारसंघ निहाय सुद्धा आढावा घेतला जातोय. यासह पदाधिकाऱ्यांच्या सुद्धा भाजपकडून बैठका घेतल्या जात आहेत. आगामी पालिका निवडणुका असतील, इतरही निवडणुकांमध्ये कशी रणनीती आखली जाईल या सर्व बाबतची चाचपणी ही भाजपकडून केली जाते आणि याच सगळ्या पार्श्वभूमीवरती भाजपचे हे सगळे दौरे आहेत. यासह विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं, त्याकडे एक महत्त्वाच्या दृष्टिकोनातून पाहिलं जातं. मुंबईमध्ये सध्या भाजपच्या प्रदेश मुख्यालयाच्या भूमिपूजनाचा हा कार्यक्रम पार पडतो आहे. केंद्रीय गृहमंत्री हे महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. मुंबईमध्ये त्यांच्या हस्ते हा भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडतो आहे. यासह केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ आहेत, रावसाहेब दानवे आहेत, अनेक भाजपचे महत्त्वाचे नेते, मंत्री सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. भाजपच्या प्रदेश मुख्यालयाचं हे भूमिपूजन पार पडत आहे. भाजपच्या प्रदेश मुख्यालयाचा हा कार्यक्रम पार पडतोय.
पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज या कार्यक्रमासाठी आपले सगळे ज्येष्ठ कार्यकर्ते जे 40 वर्षांपासून भारतीय जनता पक्षाचं काम करत आहेत, आपले सगळे जिल्हाध्यक्ष, माननीय आमदार, माननीय खासदार, माजी आमदार, माजी खासदार आणि कार्यकर्ते अशा सगळ्यांना या कार्यक्रमामध्ये आज इथे उपस्थित होताना पाहून आम्हाला सगळ्यांनाच आनंद होतोय. तुम्हा सगळ्यांचं या कार्यक्रमासाठी स्वागत करते. आणि आता आपल्या या कार्यक्रमासाठी खास आपल्यामध्ये उपस्थित झालेले आपल्या भारताचे माननीय गृहमंत्री अमितभाई शहा यांचं स्वागत करण्याची विनंती मी माननीय प्रदेशाध्यक्षांना करते. माननीय रविदादा चव्हाण हे माननीय अमितभाईंचं अमितजी साटम यांनाही विनंती करते की त्यांनीही रविदादांच्या सोबत राहावं आणि माननीय आपले केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा यांचं त्यांनी स्वागत करावं. या कार्यक्रमाला उपस्थित झाल्याबद्दल एक कमळ तर खूप छान फुललंच आहे या देशभरामध्ये, पण ही जी वास्तू आहे ती नेमकी कशी असणार आहे याचं प्रतिचिन्ह असणारी अशी ही प्रतिकृती जी आहे ती माननीय अमितभाईंना आपण देतो आहोत. माननीय दादांना विनंती करते की त्यांनी माननीय मुख्यमंत्री यांचं देखील स्वागत करावं. भारतीय जनता पक्षाची महाराष्ट्रातली घोडदौड ज्यांच्या नेतृत्वाखाली होते, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या राज्याचे भारतीय जनता पक्षाचे माजी अध्यक्ष देखील आज आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. मी रविदादांना अशी विनंती करते, माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे, विद्यमान आपले महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील, आपले माजी अध्यक्ष आणि आत्ताचे विद्यमान मंत्री रावसाहेब दादा यांना देखील आज अत्यंत आनंदाचा आणि अभिमानाच्या या क्षणाच्या निमित्ताने आपले सगळ्यांचे लाडके आणि माफ करा आशिषजींचं स्वागत राहिलेलं आहे, त्यामुळे मी रविदादांना विनंती करते की अमितजी आणि रविदादा असे दोघंही आशिषजींचं स्वागत झालेलं आहे. अत्यंत आनंददायी आणि अभिमाना अमितजी आणि रविदादा असे दोघंही तरी देखील कुठेतरी त्याला एक भावनिक झालर देखील आहे असं मला वाटतं. अनेक वर्षांचं स्वप्न भारतीय जनता पक्षाच्या संख्यावृद्धीने झालेलंच आहे, परंतु ती संख्यावृद्धी होत असताना कार्यकर्त्यांना एक हक्काचं सदन असावं याकरता इथे मोठी वास्तू उभारण्यात येणार आहे. त्यामुळे आपले माननीय प्रदेशाचे अध्यक्ष यांनी या निमित्ताने त्यांच्या भावना व्यक्त कराव्यात अशी मी त्यांना विनंती करते. माननीय रवींद्रदादा चव्हाण.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. खरं तर मी स्वतःला फार भाग्यवान समजतो की आजच्या या महाराष्ट्र प्रदेशाच्या नवीन अशा कार्यालयाच्या भूमिपूजन सोहळ्यामध्ये खरं तर गेली वर्षानुवर्षाची पक्षाची असणारी फार मोठी अशी मांदियाळी आहे आणि त्या मांदियाळीचा एक भाग म्हणून मलाही एक कार्यकर्ता म्हणून या पक्षाचं अध्यक्ष म्हणून मला जबाबदारी मिळाली आणि म्हणून आजचा हा दिवस आणि या दिवसाच्या निमित्ताने मला हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमामध्ये विशेष लक्ष देता आलं. त्या कार्यक्रमासाठी विशेष करून उपस्थित आपले सर्वांचे नेते आदरणीय अमितभाई, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय आपले सर्वांचे नेते देवेंद्रजी, त्याचबरोबर व्यासपीठावरील सर्व जुने सर्व अध्यक्ष, सर्व मंत्रिमंडळातील सर्व सहकारी, सर्व भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी आणि माझ्या समोर उपस्थित सर्व या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्यांना या कार्यक्रमाचं विशेष असं आमंत्रण दिलं गेलं असे आपण सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व विश्वस्त ज्याला म्हणतात असे आपण सर्वजण आणि मोठ्या संख्येने उपस्थित पत्रकार बंधू भगिनी, खरं तर मला आठवतं की 2014 पासून सातत्याने आपल्या या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने अमितभाई इथे उपस्थित आहेत, परंतु त्यांनी संपूर्ण देशभरामध्ये प्रत्येक पार्टीचं कार्यालय कसं असावं याचा जास्तीत जास्त आग्रह, प्रत्येक शासकीय जिल्ह्यांमध्ये पार्टीचं एक भव्य कार्यालय असावं, त्या कार्यालयामध्ये असणारी व्यवस्था कशा असाव्यात त्या संदर्भामध्ये सुद्धा एक वेगळ्या पद्धतीने सातत्याने मार्गदर्शन कार्यालयामध्ये आपल्या पार्टीचा असणारा इतिहास की जो लायब्ररी रूपाने त्या ठिकाणी असावा की नवीन पदाधिकारी कार्यकर्त्यांना त्यांचे रेफरन्स मिळावेत, अशा पद्धतीचं मार्गदर्शन नेहमीच अमितभाई हे वारंवार जेव्हा जेव्हा संघटनात्मक बैठकांसाठी महाराष्ट्रात आले तेव्हा तेव्हा सातत्याने करत राहिले. आज भारतीय जनता पार्टीचं वर्षानुवर्ष 90च्या दशकामध्ये नरिमन पॉईंटच्या इथे असणारं आपलं कार्यालय, धरमसिंगजी असतील, गडकरी साहेब असतील, त्यावेळच्या काळामध्ये मुंडे साहेब असतील, रघुनाथजी असतील, ही सर्व मंडळी त्यावेळची असणाऱ्या ह्या सगळ्यांनी त्या ठिकाणी सुरू केलेलं त्यावेळेचं ते कार्यालय आज पक्षाचा होत असलेला विस्तार लक्षात घेत असता पक्षाला एक चांगलं मुंबईमध्ये मोठं कार्यालय असावं असं स्वप्न भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा वर्षानुवर्ष पाहत होता. परंतु मुंबई आणि या भागांमध्ये अशा मोठ्या कार्यालयासाठी जागा उपलब्ध होणं तेवढं शक्य नव्हतं आणि म्हणून अनेक प्रयत्न करून सुद्धा काही ना काही कारणांसाठी का होईना कुठेतरी अपयश येत होतं. परंतु सातत्य ज्याला म्हणतात, आपले नेते आदरणीय देवेंद्रजींचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. कारण मी आठवतं की ते त्यावेळेला जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हापासून आजपर्यंत सातत्याने याचा पाठपुरावा करत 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 आज या कार्यालयाच्या निर्माणासाठी आजचा तो दिवस उजाडला. खरं तर तुम्हा आम्हा सर्वांसाठी ही अत्यंत आनंदाची बातमी आहे की आपण सर्वजण येणाऱ्या लवकरच नवीन वास्तूमध्ये जाणार आहोत. परंतु मी आज या व्यासपीठावरून आपणा सर्वांना आणि विशेष करून अमितभाई ज्यांनी सातत्याने या गोष्टीचा विचार केला की प्रत्येक शासकीय जिल्ह्यांमध्ये पार्टीचं भव्य असं कार्यालय असलं पाहिजे, देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्वांनी प्रयत्न करू त्या त्या ठिकाणचे असणारे सर्व नेते मंडळी असतील, प्रत्येकाने त्याच्यामध्ये दिलेलं योगदान असेल. आज सर्व जिल्ह्यांमध्ये शासकीय जागा किंवा शासकीय कार्यालय जो जिल्हे ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं कार्यालय हे आता येणाऱ्या 1 ते 1.5 वर्षामध्ये सर्व ठिकाणी पूर्ण होईल अशी परिस्थिती आता निर्माण झाली. बरीच कार्यालय, 2-3 कार्यालय, मग संभाजीनगरचं कार्यालय असेल किंवा विशेष करून की ज्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणची कार्यालय तर 2 महिन्यामध्ये या सगळ्या कार्यालयांच्या उद्घाटन सुद्धा आपल्याला करता येऊ शकतं अशी परिस्थिती आहे. त्यामुळे एक पूर्ण यंत्रणा, एक पूर्ण कमिटी यामध्ये सातत्याने काम करते. सावजी असेल, त्यांच्याबरोबरचे असणारे सर्व प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी की यांनी त्या त्या ठिकाणी जाऊन या सगळ्या लिगेलिटी सगळ्या तपासून आपलं पार्टीचं कार्यालय, आपली वास्तू ही कशी असावी, कशा पद्धतीने असावी याचा पूर्णपणे ज्याला म्हणतात की वेळ देणं, ज्याला म्हणतात असा वेळ देणारी ही सर्व मंडळी की ज्यांनी यामध्ये दिलेलं योगदान हे सर्वात मोठं आहे. आज विशेष करून प्रकाश मेहताजी असतील, मनोज कोटकजी असतील की ज्यांनी या कार्यालयामध्ये किंवा कार्यालयाच्या या कामामध्ये विशेष लक्ष घातलं, त्यांचंही मी आपणा सर्वांच्या वतीने खूप खूप आभार मानतो आणि आपण सर्वजण या कार्यक्रमाचे आपण सर्वजण साक्षीदार झालात त्याबद्दल आपणा सर्वांचं सुद्धा मनपूर्वक धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. आणि आता मी ज्यांच्या नेतृत्वामध्ये केवळ महाराष्ट्राच्या सत्तेचीच घोडदौड नाही झाली तर संघटनेला देखील मजबूती आणि संघटनेने देखील एक उंची गाठली असे आपल्या सगळ्यांचे लाडके देवाभाऊ अर्थात या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींना विनंती करते की त्यांनी आपल्याला संबोधित करावं.
आज आपल्या सर्वांकरताच एक अतिशय आनंदाचा दिवस आहे की आपल्या महाराष्ट्र प्रदेश कार्यालयाच्या नूतन इमारतीचं भूमिपूजन देशाचे गृहमंत्री आणि ज्यांच्या कणखर नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी आणि आपला देश हा सातत्याने प्रगती करतो आहे असे माननीय अमितभाई शहाजी, आपले अध्यक्ष रवी चव्हाणजी, मुंबईचे अध्यक्ष अमित साटमजी, सन्माननीय चंद्रकांत दादा पाटील, चंद्रशेखरजी बावनकुळे, आशिषजी शेलार, पंकजाताई मुंडे, रावसाहेब पाटील दानवे, राहुलजी नार्वेकर, नारायणरावजी राणे, रामभाऊ शिंदे, मुरलीधरजी मोहोळ, राधाकृष्ण विखे पाटीलजी, गिरीश महाजनजी, अतुल सावेजी, मंगलप्रभात लोढाजी, जयकुमार गोरेजी, आकाश फुंडकरजी, अशोक उईकेजी, राजेश पांडेजी, माधवीताई नाईक, प्रवीण दरेकरजी, विक्रांत पाटीलजी, संजय सावकारेजी, ॲडव्होकेट उज्ज्वल निकमजी, मनोज कोटकजी, या ठिकाणी समोर बसलेले देखील सर्व भारतीय जनता पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते, अनेक आपले जुने कार्यकर्ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांचं मी अतिशय मनापासनं आजच्या या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. आत्ताच अध्यक्षांनी सांगितलं की ज्यावेळी माननीय आपले नेते नरेंद्रभाई मोदीजी यांच्या नेतृत्वात देशामध्ये आपलं सरकार आलं आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षाची धुरा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून माननीय अमितभाई शहांनी घेतली, त्यावेळी आपल्या पक्षाने निर्णय केला की प्रत्येक जिल्ह्यामध्ये पक्षाचं एक कार्यालय असलं पाहिजे. खरं म्हणजे प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की माझं स्वतःचं घर असावं आणि ते साहजिक देखील आहे. पण जसं व्यक्तीचं घर महत्वाचं आहे तसं कार्यालय हे पक्षाचं आणि कार्यकर्त्यांचं घर आहे आणि म्हणून पक्षाचं आणि कार्यकर्त्यांचं घर देखील हे प्रत्येक जिल्ह्यात असलं पाहिजे, ते योग्य प्रकारचं झालं पाहिजे. त्या ठिकाणून जनसामान्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्या ठिकाणून कार्यकर्ताही प्रशिक्षित झाला पाहिजे. अशा पद्धतीचा विचार करून संपूर्ण भारतामध्ये कार्यालय निर्माणाचं काम सुरू झालं आणि महाराष्ट्रातही सातत्याने आपण ते काम हातामध्ये घेतलं. या ठिकाणी आपले सगळे पूर्व अध्यक्ष बसलेले आहेत, त्या सगळ्या अध्यक्षांच्या नेतृत्वामध्ये रावसाहेब पाटील दानवे असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील, चंद्रशेखरजी बावनकुळे असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणी आपण जागा घेतल्या, त्या ठिकाणचं बांधकाम सुरू केलं. आमचे लक्ष्मण सावजी या ठिकाणी आहेत, ते आमचे कुलमुखत्यार आहेत, त्यामुळे त्यांच्याच नावाने आम्ही सगळी खरेदी, म्हणजे भाजपच्या नावाने, पण भाजपचे कुलमुखत्यार ते आहेत, त्यामुळे सगळ्या खरेदी करून आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणचं भाजपचं कार्यालय तयार करणं सुरू झालं. अनेक कार्यालय पूर्ण झाली, काही कार्यालय पूर्णत्वावर आली आहेत, काहींचं काम अद्याप सुरू आहे. पण हे सगळं होत असताना एका गोष्टीची खंत आम्हाला नेहमीच होती की जिल्ह्याची कार्यालय मोठी होत आहेत. जेव्हा प्रमोदजी होते त्या काळामध्ये मुंबईचं देखील कार्यालय जे आपलं दादरमध्ये आहे, अतिशय चांगलं भव्य कार्यालय हे मुंबईने त्या काळामध्ये तयार केलं. पण दुर्दैवाने प्रदेशाचं कार्यालय मात्र हे सर्वात लहान कार्यालय होतं, कारण जी काही जागा उपलब्ध होती त्या जागेमध्ये त्या काळामध्ये प्रमोदजी, गोपीनाथजी सगळ्यांनी मिळून ते कार्यालय तयार केलं होतं. आणि म्हणून अनेक अडचणी त्या कार्यालयामध्ये असताना देखील त्या कार्यालयातनं भारतीय जनता पक्षाचा कारभार आपण चालवत होतो. मला आजही आठवतं की आपलं हे जे प्रदेशाचं कार्यालय आहे, 2014च्या निवडणुकीमध्ये आपले राष्ट्रीय अध्यक्ष असलेले अमित भाई 15 दिवस त्या कार्यालयातच होते. पूर्ण सकाळपासून रात्रीपर्यंत त्या कार्यालयातनं अमित भाई पूर्ण निवडणुकीचं संचालन करायचे आणि मुंबईचा आवडता वडापाव हा त्या ठिकाणी बसून खायचे आणि त्याच्यावरच पूर्ण इलेक्शन हे अमित भाईंनी काढलं होतं. पण आमची सगळ्यांची इच्छा होती की मुंबईमध्ये आपल्या प्रदेश